नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल Maha Career Manchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी BHEL Artisan Recruitment दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. जर का तुम्ही दहावी I T I उत्तीर्ण असाल तर ही तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्णसंधी आहे. टोटल पाचशे पंधरा पदे आहेत, पगार पण खूप चांगला आहे. सगळीच माहिती आपण आज घेणार आहे की टोटल पदे किती आहेत, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, अर्ज शुल्क किती असेल, सिलेबस काय आहे आणि याच्यासोबतच इतर माहितीसुद्धा आपण आज सगळी बघणार आहे. चला तर मग सुरू करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पदाचं नाव Artisan Grade four, भा भरती संस्था आहे आपली भारत हेवी इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. आणि जसे की आपले रेल्वेत वेगळे वेगळे बोर्ड असतात तसेच यांचे पोस्टिंग युनिट्स आहेत. तर टोटल बारा पोस्टिंग युनिट्स आहेत आणि जे इम्पॉर्टंट पोस्टिंग युनिट्स आहेत ते तुम्ही दाखवलेले आहेत. तर त्यातल्या त्यात पण आपल्या महाराष्ट्राजवळ जे आहेत पोस्टिंग युनिट्स त्यात एक हैदराबाद येते तेलंगणामध्ये आणि भोपाळ मध्य प्रदेश, तर हे जवळ पडतात आपल्याला महाराष्ट्राच्या, तर त्यामुळे मी या दोघांना हायलाईट केलं आहे. बाजूच्या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की म्हणजे ट्रेड कुठला आहे आणि पोस्ट किती आहेत त्याचे. फॉर एक्झाम्पल फि फिटर असेल तर फिटरचे किती जागा आहेत, तर टोटल एकशे सत्तर जागा आहेत. वेल्डरच्या सत्त्याण्णव जागा आहेत, टर्नरच्या एक एक्क्याण्णव जागा आहेत, मेकॅनिक्सच्या एकशे चार, इलेक्ट्रिशियनचे पासष्ट, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्सचे अठरा आणि फाउंड्रीमॅनच्या चार जागा. तर असे टोटल पाचशे पंधरा जागा आहेत. तर चांगला आकडा आहे, म्हणजे तुमचा जर चांगला अभ्यास असेल तर तुम्ही याच्यात नक्की सिलेक्ट होऊ शकता. आता आपण बघणार आहे की शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा किती आहे. तर शैक्षणिक पात्रतेसाठी पहिले तर तुम्हाला दहावी असणे, दहावी उत्तीर्ण असणे एकदम कंपल्सरी आहे. त्याच्यासोबतच तुमच्याकडे एन टी सी किंवा I T आयचा प्रमाणपत्र आवश्यक आहे. याच्यासोबतच तुमच्या ट्रेडमध्ये मीन्स नॅ नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट सर्टिफिकेट असणे सुद्धा आवश्यक आहे. गुणाची अट किती असणार आहे, तुमचे जे सर्टिफिकेट भेटतं त्यात सिक्स्टी पर्सेंट पाहिजे तुम्हाला. जर का तुम्ही सामान्य किंवा ओ बी सीसाठी भरत असाल फॉर्म, जर का तुम्ही एस सी एस टीसाठी भरत असाल तर पंचावन्न टक्के गुण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिनिमम सत्तावीस वर्ष, सॉरी मॅक्झिमम सत्तावीस वर्ष ओ बी सी आणि सामान्यसाठी, सॉरी सामान्यसाठी आणि ओ बी सीसाठी तीस वर्ष, एस सी एस टीसाठी बत्तीस वर्ष. त्यासोबतच विशेष बाब हे आहे की उमेदवाराकडून ठराविक ट्रेडमध्ये अनुभव असेल तर अधिकतम सात वर्षापर्यंत वयोमर्यादा सव सवलतसुद्धा दिली जाते. फक्त याच्यात का हे आहे की तुमच्याकडे त्याचे सर्टिफिकेशन असणं आवश्यक आहे. अर्ज कसा करायचा आहे तर ही यू आर एल तुम्हाला दिसते स्क्रीनवरती, same U R L description बॉक्समध्ये सुद्धा भेटेल, तिथे जायचं आहे, लॉग इन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे तुमचं विथ मोबाईल अँड ईमेल. एकदा तुम्ही लॉग इन केलं की सगळी माहिती त्यात टाकायची आहे, तुमची पर्सनल माहिती, ॲड्रेस, एज्युकेशनल डिटेल्स सगळं, फोटो सिग्नेचर अपलोड करायची आहे, ॲप्लिकेशन फी भरायची आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. अर्ज सोल सुरू झाला आहे सोळा जुलैला आणि बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता.
निवड प्रक्रिया कशी असणार आहे? दोन स्टेजेसमध्ये याची एक्झाम होणार आहे. पहिली स्टेज वन जी आहे ती कम्प्युटर आधारित परीक्षा, जसं आपण सी बी ई म्हणतो. तर यात काय केलं त्यांनी की जेवढे पण तुम्हाला गुण भेटतील त्याच्या अकॉर्डिंग म्हणजे one is to five ratio आहे, म्हणजे की एक जागेसाठी ते पाच कॅन्डिडेट्स बोलवणार आहेत, तर असा त्याचा रेशो राहणार आहे. आणि कमीत कमी पात्रता गुण दिला म्हणू आपण तर जर अनरिझर्वड आणि ई डब्ल्यू एस असेल तर त्यासाठी तीस गुण पाहिजेत आणि O B C S C S T असेल तर बावीस पॉईंट पाच गुण तुम्हाला मिनिमम असणे आवश्यक आहे सी बी टी एक्झाममध्ये. जर का तुम्ही क्वालिफाय झाले तर नंतर तुमची जी सेकंड टेस्ट होणार आहे ती तुमची कौशल्य चाचणी म्हणजेच की स्किल टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर अशा दोन याच्यात तुमची एक्झाम होणार आहे. सिलेबस जर बघायला गेलं तर टोटल म्हणजे जो एक्झाम राहणार आहे सी बी टी वन त्यासाठी तुम्हाला टोटल एकशे वीस क्वेश्चन्स असणार आहेत, नव्वद मिनटं तुमच्याकडे असणार. त्यात तुम्हाला तीन विषय आहेत. एक तर आहे तुमचा ट्रेड आधारित प्रश्न, जो पण तुमचा संबंधित ट्रेड असेल, फिल्डर, फिटर किंवा वेल्डर, त्याच्यानुसार तुम्हाला क्वेश्चन्स येतील. इंजिनिअरिंग आणि गणितीय गणना संबंधित म्हणजेच इंजिनिअरिंग ड्रॉइंग वगैरे जे असतं त्याच्यासाठी तुम्हाला तीस प्रश्न येतील आणि रिझनिंग संबंधित वीस क्वेश्चन्स येतील. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी एक गुण आहे आणि चुकीच्या उत्तरासाठी वन फोर्थ गुण वजासुद्धा, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग इथे आहे. जर का तुम्हाला सिलेबस इन डिटेल बघायचं असेल तर ही यू आर एल तुम्हाला इथे भेटत आहे, पी डी एफमध्ये तुम्हाला ते सिलेबस भेटून जाईल. ट्रेड वाईज त्यांनी व्यवस्थित दिलेलं आहे, भेलच्या वेबसाईटवरतीच आहे. जर का तुम्हाला नाही भेटले तर तुम्ही हे यू आर एल यूज करून ती पी डी एफ डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हे भेटून जाईल. आता बघणार आहे आपण वेतन श्रेणी. वेतन श्रेणी खूप चांगली आहे. I T आयच्या मानाने एकोणतीस पाचशे ते पासष्ट हजारापर्यंत तुमचं पेमेंट जाणार आहे, जसं जसं तुम्हाला प्रमोशन्स भेटणार आहेत. ते त्याच्यासोबतच केंद्र शासनाच्या नियमानुसार सगळे भत्ते लागू आहेत तुम्हाला. अर्ज किती आहे तर जर का तुम्ही जनरल फॉर्म भरताय किंवा O B C E W एसमधून भरताय तर परीक्षा शुल्क सहाशे प्लस चारशे बहात्तर असे टोटल एक हजार बहात्तर फी तुम्हाला लागणार आहे. तसेच जर का एस सी एस टी असाल तर प्रोसेसिंग फी ते घेत आहेत जे की चारशे बहात्तर रुपये आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपले bhel नोटिफिकेशनसाठी. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.